आजची वात्रटिका आहे बदलते रंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत. कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत. मित्रापासून थेट शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत. मित्रापासून थेट शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत. त्यांचे राजकीय रंग बघून कोड्यामध्ये तेरडा आहे. रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे. रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे. जसे रंग बदलणे चालू आहे, तसे रंग उधळणे चालू आहे. जसे रंग बदलणे चालू आहे, तसे रंग उधळणे चालू आहे. इतरांचे राजकीय रंग बघून त्यांचे खिदळणे चालू आहे. इतरांचे राजकीय रंग बघून त्यांचे खिदळणे चालू आहे.
Suryakanti.